पनवेल महापालिका निवडणुकीमध्ये सर्वच्या सर्व जागा भरघोस मतांनी विजयी करण्याचा दृष्टिकोन समोर ठेवून आपण निवडणूक लढवत आहोत. मतदारांचा मिळणारा प्रतिसाद पाहता आपले सर्व उमेदवार भरघोस मतांनी विजयी होतील असा विश्वास माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी कामोठे येथे काँग्रेस आणि शेकापक्ष पदाधिकाऱ्यांच्या पक्षप्रवेशावेळी व्यक्त केला. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महापालिका क्षेत्रामध्ये अनेक विकासाची कामे मार्गी लागली असून नागरिकांना चांगल्या दर्जाच्या सुविधा मिळत आहेत. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या या विकास कामांवर प्रभावित होऊन अनेक पक्षाचे पदाधिकारी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश करत आहेत. त्यानुसार कामोठेमधील काँग्रेसच्या नेत्या माया अहिरे तसेच शेतकरी कामगार पक्षाचे योगेश देसाई, अमोल जाधव यांच्यासह अनेकांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या सर्व प्रवेशकर्त्यांचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पक्षाची शाल देऊन पक्षात स्वागत केले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, प्रभाग क्रमांक अकराचे उमेदवार हॅप्पी सिंग, प्रदीप भगत, नीलम मोहिते, भाजपचे हर्षवर्धन पाटील, मयूर मोहिते, हरजिंदर कौर सिंग, ज्योती रायबोले, फातिमा आलम, सचिन गायकवाड यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
ही महायुती खरंच महा आहे, नुसती नावापुरती महा नसून खरोखर महा आहे. आणि म्हणून एकाहत्तरच्या एकाहत्तर सीट लढवण्याकरता उतरलेले आहोत. आपल्याला इथं जात पात धर्म मानला जात नाही. धर्म म्हणून आपला प्रत्येकाचा आहे, त्याला पण सर्वांनी मान सन्मान द्यायचा आहे, पण वागताना बोलताना सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला जायचं आहे. त्याच्यामध्ये हा थोर तो खाली तो मागचा अशातला भाग नाही, तर इथं सर्व आपण बरोबर घेऊन जायचं आहे. आणि हेच धोरण भारतीय जनता पक्षाने धरलेलं आहे. दीन दुबळ्या गरीब मजूर कामगार या सर्वांचं राज्य इथे यायला पाहिजे आहे. आणि त्यासाठी मोदी साहेब, फडणवीस साहेब इथं जोमानं काम करतायत. आपलं हे क्षेत्र जे आहे हे क्षेत्र तर अतिशय विकसित विकसनशील आहे, विकसित होत आहे आणि त्याच्यामुळं आपल्या विभागाला फार मोठं मान मिळणार आहे आणि या नेत्यांच्यामुळं आपला मान मोठा वाढणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला इथं आपण सर्वांच्या बरोबर मिळून राहायचं आहे. जे आपल्यापासून थोडे लांब राहिले असेल, अंतर असेल, त्यांना आपल्या बरोबर घ्यायचं आहे आणि सर्वांना बरोबर घ्यायचं आहे. तुम्ही आळस करू नका. चव्हाण साहेबांनी आपल्याला त्याशी भाषण म्हणून सांगितलंय की कुणी जर असेल तर आपल्या जिंकून येणार आहोत म्हणून मस्तीत राहायचं नाही. जिंकून शंभर टक्के येणार आपण, पण त्यामुळं आपल्याला मतदानाचा आकडा वाढला पाहिजे, आघाडी आपली मतांची वाढली पाहिजे. यासाठी आपल्याला एकही मत आपलं आपल्यापासून दुरावणार नाही, राहणार नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे.